पहिली गोष्ट म्हणजे डोंगळे गटाची मिटिंग झाली आहे, ते मी कसबा तारळे जिल्हा परिषदच्या लोकांना बोललो होतं. राधाराची मिटिंग आणि मेळावा घेतो तो खरा मेळावा डोंगळे गटाचा. पण आज ही मिटिंग झाली एका जिल्हा परिषद पुरती. आज सुगी आहे, भात कापणी आहे, त्यात सुद्धा लोकांनी तोंडी निरोप दिल्यानंतर सुद्धा आली आहेत आणि तुम्ही ते सगळे डोळ्यानं सगळे बघितलेले आहेत, बहुसंख्य लोकांनी आले आहेत, मनोगत व्यक्त केली ते सुद्धा तुम्ही ऐकत होता. आगामी जिल्हा परिषदेच्या संदर्भात ह्या मतदारसंघात महिला आरक्षण झालेलं आहे आणि बाकीचे ओबीसी महिला आणि ओबीसी पुरुष झालेला आहे. त्यामुळे आरक्षण हे झाले असल्या कारणानं परिस्थिती थोडीशी म्हणजे जे आमच्या डोक्यात होतं ते आम्हाला आरक्षण मिळालं नाही आणि त्या पार्श्वभूमीवर चर्चा करायला काय पुढं करावे आणि ह्या संदर्भात लोकांचीच भावना उत्स्फूर्त दिसली की तुम्ही तुमच्या मुलगीला उभा करावा जिल्हा परिषदला. मुलगी शिकलेली आहे, क्वालिफाईड आहे, कारण दोघे एम बी ए समोर झालेले आहेत, शिक्षण झालेलं आहे. अरुण डोंगळेंची मुलगी किंवा अरुण डोंगळेंचा मुलगा शेवटी आमच्या एकच. कुणाची लाडकी बहीण, कोण तरुण म्हटला आमची लाडकी बहीण म्हणून आम्ही प्रचार करतो, कोण म्हणजे वयस्कर म्हटलं आमची लाडकी मुलगी, तुमची नाही आमची लाडकी मुलगी म्हणून प्रचार करतो. ह्या भावना लोकांना सांगायच्या दिसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की लोकांचा उत्स्फूर्त, विशेष करून अभिषेक तीन चार वर्षाच्या मतदारसंघात काम केलं, घरपती गेलेला आहे, सुख दुःखात गेलेला आहे, तिचा हा ऍक्च्युअली होता. म्हणजे मी असं मी नेताच आहे, पार्टीचा नेता जरी असलो तर माझ्या संपर्काला मर्यादा आहे, पण त्याने जे संपर्क गेला त्याच्या तोंडी निरोप सगळी सगळी आज आलेली आहेत आणि उत्स्फूर्त त्याचा पाठीवर बघता माझी पहिली निवडणूक असेल माझ्या राजकारणात चाळीस वर्षात की आर्थिक मदतीचा योग ही पहिल्यांदा मी मदत देऊन कोणी इलेक्शन जिंकतोय असा प्रकार नाही, पण त्याच्यामध्ये भावना कळतात ऐकून घ्या की मागं जायचं नाही, पुढे जायचं. आम्ही राष्ट्रवादी अलीकडे चोवीस तेवीस तारखेला पैसे उमेद केलेला आहे, त्यामुळे आम्ही सगळी राष्ट्रवादीची सगळी लोक आहोत. ही सगळी भावना आम्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या कानावर मला घालायला पाहिजे. हसन आमदार हसन मुश्रीफ असतील, इथं जिल्हाध्यक्ष बाबासाहेब आसुलीकर असतील, तालुका अध्यक्ष असतील, सगळ्यांच्या लोकांच्या किंवा अनेक मान्यवर नेते असतील राष्ट्रवादी, त्यांच्या कानावर या गोष्टी आम्हाला कामाला घालावं लागणार आहे. आणि लोकांची भावना सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना नुसतंच आता ठीक आहे, मुलगी लाडकी मुलगी किंवा लाडकी बहीण म्हणा हे ठीक आहे, इतर मतदारसंघासंघात ऐकून घ्या की आम्हाला हे करत असताना इतर मतदारसंघात सुद्धा आम्हाला सामावून घेण्यासाठी पावलं टाकणं गरजेचं आहे. हिथं परिस्थिती वेगळी आहे. मगाशी लोकांनी जे सांगितले ते बरोबर सांगितलं की खालची दोन माणसं ताकदीची घ्या, आम्हाला घ्या म्हटलंय ती, आपल्यालाही निवडून सीट आणायची असलं तर तुम्ही घ्या, तर इथं थोड्या मर्यादा आल्या, पण बाहेर मर्यादा नाहीत. ऐकून घ्या, कुठल्या ना कुठल्या प्रत्येक ठिकाणी पंचायत समितीत आपण ते गेलं पाहिजे. आणि ह्यातून देशाच्या राज्याचे नेते अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील, सगळ्या लोकांच्या नंतर आम्हाला भेटता येईल. पण पहिलं मुश्रीफ साहेब, मान्यवर जिल्हाध्यक्ष असतील आणि सर्व नेत्यांच्या कानावर ही भावना सांगू आणि योग्य ते न्याय आमच्या दृष्टीने ते देतीलच, कारण ते ऑलरेडी ते शब्द दिलेलाच आहे, तो पुरा करायचा आहे ऐकून घ्या त्यांच्या दृष्टीने. आणि पुढे वरती सुद्धा चर्चा झालेली आहे, पण बाकी पण कार्यकर्त्यांचा विचार होणं गरजेचं आहे. इतर पंचायत समितीमध्ये कुठे जिल्हा परिषदमध्ये असेल, ती साधबद्ध विचार करून ऐकून घ्या. राष्ट्र आता मला माहित नाही की एनसीपी, राष्ट्रवादी आणि महायुती हा विषय माझ्या हातात नाही. म्हणजे एनसीपी स्वतः स्वबळावर जाणार आहे काय महायुती करणार आहे, मगाशी विषय मांडला बघा अण्णापानी, तो माझ्या हातात नाही आहे. जे काही विषय असतील ते त्या त्या परिस्थितीत होतील. महायुती पण पुढे जाणार आहेत का एनसीपी राष्ट्रवादी जाणार आहेत, ती पण साधं बदल मी नेत्यांच्या चर्चा करून निर्णय घेतो, पण माझ्या लेवलचा विषय नाही, ते वरिष्ठ लेवलचा विषय आहे. पण निश्चित कार्यकर्त्याचा आणि या सगळ्यांचा आणि राष्ट्रवादीमध्ये डोंगळे गटाला कसा न्याय मिळेल ही भूमिका आमच्या या निमित्तानं राहील.